हा बरबुल्यानं कोण टांगला काय मी तिकडे?
ये अपने पाखरे के लिए
कोणचे?
उधर.
हा खामतून घ्या.
तुला काय ते संग.
संग काही नाही. अटी मेथी टाकेल आहे रामभाऊ. संजू भाऊ, तुमचा गळी किती मेथी पेरते हा? हा तिकडे किती पेरायला? एकर भर पेरले किती तिकडे मेथी?
काय लय पेरला त्यानं, काय किती पण काय काय मला माहित नाही.
किती यार आपले संजू भाऊ, ऋषी भाऊचे काका काय म्हण म्हणजे आणले का अजून मेथी भाजी खायला? तो म्हणे आली.
हा तिकडची आली तिकडे पहिली आणि ते.
तिकडे किती एकर भर पेरला ना मेथी?
हा लय पेरायला तिकडे त्यानं पेरायला ते.
एकर दोन एकर फक्त खायसाठी घरी. काय कारभार मोठा आहे बा तुमचा, बेकार आहे का संजू भाऊ?
नाही नाही
कारभार मोठा आहे.
हर वावर टाकली ते हरभरे.
संजू भाऊचं म्हणणं आहे म्हणजे ते मेथी कासाठी लावली की ते पाखरेसाठी लावली, म्हणजे हरभरा टच बी नाही झाला पाहिजे. कारण म्हणजे हरभरा टच बी नाही झाला पाहिजे काय, म्हणजे तो हरभरा टच नाही झाला पाहिजे म्हणून करेल आहे ते. हे आपल्याला रामभाऊ आता शिबदलेले अर्धे पाईप उचलल्यावर आले ते. तर ऋषी भाऊ आपल्याला मेहनत करतात, रामभाऊ जल्दी जल्दी करतात. <laughs> नाही हो. का रामभाऊ जल्दी जल्दी मेहनत आहे काय?
मेहनत आहे मेहनत.
मेहनत आहे की नाही रामभाऊ? किती म्हणजे किती दिवसातून देता पाणी तुम्ही?
पाणी महिन्यातून महिन्यातून दोन महिन्यातून पोझिशन पाहून, पिकाची क्वालिटी हे ते पाहून.
महिन्यातून समजा, पोझिशन समजा. हो, क्वालिटी चांगली दिसू पण हरभऱ्याची आता सध्या.
हा क्वालिटी.
आता त्यासाठी काय अशी उभी लावून नाही का डायरेक्ट?
हा हा हे आता अशी लावून आहे ना.
हो,
हा आता पाण्याची क्वालिटी एकदम चांगली आहे.
हरभरा क्वालिटी बाद दिसू राहिला पण तुमचा पोट्टो खा किती बी आहे किती फक्त.
हो क्वालिटी पाहून पाणी. हो खायला म्हणा.
का रामभाऊ, क शेती करायला आनंद वाटते का तुम्हाला?
एकदम आनंद आनंद शेतकरी म्हटल्यावर.
म्हणजे आनंदी आनंद आहे की नाही? टेन्शनच नाही शेतकऱ्याला काहीच आहे की नाही?
शेतकरी हा एक राजा आहे शेतकरी.
म्हणजे अटी फक्त अटी फक्त दहा मिनटं देणं, मग दिवसभर घरी राहत जाणं
बस ना कोणाचं बंधन ना कोणाची गुलामगिरी.
ना कोणाचं <laughs> रॉयल.
शेतकरी.
<laughs> म्हणजे अटी माणसाला घालायला टी शर्ट नाही, पण अटी या पुतळ्याला घालायला टी शर्ट ते पाचशे पाचशे रुपये
उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
मी त्यांना लावू ना.
जाऊन घेऊन होशे.
का रे
हरका चांगला असेल पाहिजे ना सकाळ दमत खाऊ खोकला तुम्ही.
तुला खोकला आहे बा भरपूर तर खातोच तो. हे लागला आपला ऋषी शेटचं वावर, धुल्या भाईचं
वावरायचा वावरा.
वावराचं पावर आणते डुल्या. चार जण आलो आम्ही मेथीच्या भाजीला. एक तिकडे रोशन भाऊ झालात आपले, तो डुल्या डुल्या काही दिसते की नाही काय आपला मोबाईल एवढा खतरनाक नाही आहे. <laughs> काय परपुल्या? हा परपुल भाऊ
आ- आप हमें तो पहचानते होंगे संकेत.
विश्व पंचायत काय बाजारनं सांग ना.
हमको संकेत.
रजिस्टार अपने इंस्टाग्राम पर फेमस तीनशे के वाले रे.
हो.
तुझे तीनशे के असे झाले का बाबा? पब्लिक डिमांड असतो.
दीडशे के फॉलोअर्स,
या माणसाचा वावर आहे ते मेथीला आम्ही ते माणूस नाही हो बा, पोरगा हा नाही समज माणूस येले यंग आहे.
दीडशे के फॉलोअर्स.
वीसचा वीसचा की चोवीसचा डुल्या?
लग्न करायचे बोचो.
चोवीस आला तो.
कितीचा?
साडे चोवीस.
साडे चोवीसचा रनिंग झाला साडे चोवीस.
साडे चोवीस रनिंग चालू.
हा पण माणूस मग.
चला घेऊ मग मेथी. भरपूर भावांचं लावले तोडणं उपटणं चुकलं आपलं.
पूर्ण नाही उपटणं. ह्या खा शेतकऱ्यावर आलं धन.
हे डुल्या आणि ते आपल्या वावरातलं धन. डुल्या तू घेत नाही का रे? पहिले आमची शांती करू काय?
त्याचं म्हणण्याची मी स्वरा मग मी घेतो.
घेणं रिस्टा तुम्ही घेत नाही सरमू नका ना. तुम्ही आता स्टार झाले तर राजू इतके हे करू राहिले काय? घ्या ना. वावरातच आपल्याला म्हणजे भाजीपाला आणायचं काम नाही जास्त. मेथी, सांबार, पालक, मुळा, अजून काय डुल्या? कांद्यात का पातीचे?
बाकीचे कांदे शेजारी.
शेजारी आहेत काय?
शेजारी समजा.
शेजारी नाही बा, आम्ही तुमच्या वावरातलं घेतो, शेजाऱ्याचा नाही. हं?
बरा आपला हाता.
हरभरा टाकाटा काय? कोणती पे कोणता पेरला आहे? दप्तरी कोणता पण नाव की काही नाही त्याला. दप्तरीतलं आहे. दप्तरी एकवीस नंबर. आता वाजले सात, आम्ही चाललो घरी. चाल रे मग डुल्या, वाजव रे मग.
भाषा.